हॅलो गाईज, आज आहे श्रावणातला शेवटचा दिवस आणि 22 ऑगस्ट आहे आज. तर आज मी पसारा बघताय मागे. ओके, तर आज मी चालले त्र्यंबकेश्वरला दर्शन करायला, कारण मला माझ्या आजीकरता आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि एक मिनटं, तर विचार केला की ब्लॉग बनवते जाता जाता. सो आज मी साडी वेअर केली आहे, कारण की धार्मिक कार्य असलं की साडी कंपल्सरी आहे. सो साडी वेअर करून जाते. आणि सोबतच आज आहे बैल पोळा आणि बैलपोळ्याचं एक स्पेशल जेवण असतं. मी तर आजीकडे होते आणि आज तर मला बिलकुलच पॉसिबल नाही झालं, कारण दरवर्षी जेवण बनवायला मी असते मम्मींसोबत, पण आज मम्मीनी त्यांच्या हातनं खूप सुंदर असं जेवण बनवलं आहे पुरणपोळीचं. त्याचाच नैवेद्य दाखवायला आम्ही पहिले तर चाललो आहे मारुतीला आणि हां, आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळेजण जाणार आहोत दर्शनाकरता.
चलो.
सो घरात पण खूप सारा पसारा पडला आहे. काय करताय?
नैवेद्य दाखवतो.
आमची नवनाथांची पोथी चालू आहे की ह्यावर्षी हे वाचतायत, दरवर्षी पप्पा वाचतात. पप्पांना पोथी वाचणं पॉसिबल नव्हतं, त्याच्यामुळे आता इथून पुढे हे वाचणार आहेत आणि यांना खूप आवडतं पण. सो ही एक खूप चांगली गोष्ट आहे की यांना धार्मिक कार्य करायला खूप आवडतं आणि इंटरेस्ट घेऊन करतात. कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय पोथी वाचून ना.
ते बोलतायत की जेव्हापासून मी पोथी वाचायला लागलो ना, तेव्हापासून मी खूप असं पॉझिटिव्ह फील करतोय आणि खूप प्रसन्न वाटायला लागलं आहे मला.
तिला बघून पण वाटतंय.
गेल्या काही दिवसांपासून आम्ही रोज रात्री आजीकडे जातो. म्हणजे स्टार्टिंगला काही दिवस तर मी 2-3 दिवस दिवसभर तिकडेच होते, 1-2 दिवस मुक्कामी पण होते. पण कसं असतं ना की कधी कधी आपल्याला घरी यावंच लागतं, काही गोष्टी कराव्याच लागतात. विराटचं स्कूल आहे, ट्युशन आहे, बाकी गोष्टी आहेत, तर त्या करण्याकरता आणि बाकीचे पण अडलेली जी कामं असतात ती करण्यासाठी हां घरी यावं लागतं. आणि आजीला खूप त्रास होतोय आता, म्हणजे त्रास आपल्याला नाही कळत आहे, पण ती आता म्हणजे तिला आता बोलता पण येत नाही आहे. सो मी विचार केला की म्हणजे रोज कुठे ना कुठे मंदिरात जाणं होतं आहे, तिच्यासाठी आशीर्वाद घेणं होतं आहे. तर आज त्र्यंबकेश्वरला खास तिच्याकरता आशीर्वाद घेण्यासाठी चाललो आहे की आजी माझी जिथे पण असेल सुखी, समाधानी, हॅपी आणि जे पण तिला हवं आहे ते भेटो आणि भगवंताचा आशीर्वाद नेहमी माझ्या आजीच्या पाठीशी असू देत. सो हेच घालू का?
चाल परत
तुम्ही तुमची चप्पल कुठं?
चप्पलच नाही.
ओके ओके, मी आता जाते. प्रत्येक गोष्टीत ओरडून नाही चालत बेटा.
सो गाईज, आता आम्ही चाललोय मारुतीला आणि मम्मीने छान असं नैवेद्याचं ताट भरून दिलंय. इकडे मम्मीने माळ पण करून ठेवली, ज्याच्यामध्ये वडा आणि रुईची पानं आहेत. सोबत आहे पुरणपोळी बनली आहे, वडे, राईस, त्याच्यावर ग्रेव्ही, भजी, पापडी, कुरडई. खूप सुंदर असा नैवेद्य आहे जो की आता मारुतीला. आणि लकी असू तर आपल्याला बैल भेटले पाहिजे ना, नंदी. सो नंदी करता नैवेद्य आहेत दोन. आणि आमचा मूड खराब आहे कारण आम्ही झोपेतून उठवून उठवून आणलंय. सो थोडीशी चिडचिड होते. सो ते आपण पूर्णपणे अंडरस्टँड करू शकतो. आज दिवसभर माझी पण बरीच चिडचिड होत होती, कधी कधी होतं असं. तर मलाही खूप चिडायला होत होतं आणि यांनी खूप समजून घेतलं माझ्या चिडचिडेला. Thank you. कधी कधी होतं ना आपल्याला, कळून नाही येत पण न कळत खूप चिडचिड व्हायला लागते आणि मग नंतर आपल्याला रिअलाईज होतं की अरे आपण चिडतोय, अननेसेसरीली गोष्टी होत आहेत. तर तुम्हाला इथे जर पुढे थांबता आलं ना, म्हणजे बांगड्या भेटतात ना कुठेतरी, इकडे भेटतं का तिकडे, थोड्याशा बांगड्या घातल्या असत्या. तर बांगड्या मस्त आहे आज घालणं. मी बांगड्या भरायला उतरते आता खाली. पकडाय नैवेद्याचं ताट.
भरून येते का तू?
हा, भरून येते मी. जास्त काही द्या ना मला पैसे.
पैसे? तोपर्यंत आम्ही नाश्ता घेऊ.
कुठून? इथे आहे का जवळ?
किती पैसे?
100 रुपीजमध्ये येते.
मला, मी थोडी बांगडे भरतो, मला काय माहिती.
मी कुठे रोज रोज नेहमी नेहमी बांगड्या भरते. 100 रुपये दिले मला नवऱ्याने, 200 रुपये भेटले तर 200 रुपयात जेवढ्या बांगड्या बसतील तेवढ्या घेते. बांगड्या बांगड्या सोनेरी बांगड्या. मला हिरव्या बांगड्या हव्यात.
प्लेन का डिझाईन मध्ये?
रेड घालू की ग्रीन घालू कळत नाही. कोणत्या चांगल्या वाटते? तो वेगळा कलर आहे वाटतं ना?
थोडासा हा डार्क आहे, हा आहे.
हा रेड आहे ना?
हा, फाडू नको.
नाही पडणार, सोडा ना. हा छान दिसेल, हाच द्या. हा जास्ती छान दिसेल.
काढा घालायची पाहिजे का?
हो.
झाला. अरे राम, हर्ट होईल. परत गाडी चालवली तर त्रास होईल त्याला.
चलो ऊपर. हम्म? चल.
नारळ ते तुम्ही घाला पहिले.
पहिले ना दिवे लाव माझे. बाळा दे इकडे दिवे.
तुम्ही इकडे या ना पुढे समोर.
से ऊंची छाती नहीं होती, धर्म से बड़ी कोई जाति नहीं होती. दीपक ही नहीं बचा तो क्या गया, धूप हो गया, अगरबत्ती महाप्रसाद प्रसाद हो गया. यदि आपको देना हो तो यहाँ पे अपना नाम लिखकर प्रभु रामचंद्र जी की सेवा में आप ये सेवा दीजिए.
आलं बघ.
ये ब्रह्मांड रहने तक इस प्रभु रामचंद्र जी की आरती ये भूमि में होने वाली है. इस आरती का आनंद और जो भी कुछ मदद करनी होगी तो नाम लिखकर आप मदद कीजिए और प्रभु लेके जाइए.
या.
तुरंत ही माँ माऊली गोदाई की आरती यहाँ पे शुरू होने वाली है. आप सभी से विनती है, यहाँ पे आरती का आनंद लीजिए.
महिला रस्त्यात दिसतील, इथं थोडी दिसतील.
निघताय का आता? प्रसाद द्या ना मला थोडासा, खावा असा वाटतो. आता चकचक केलं होतं अहो, परत भरला सगळं किचन ओटा आहे ना ताट.
काय चकचक केलं? नाही, आपलं आहे. मी देवपूजा करतो ना रोज.
कधी घेऊन आले? कधी कधी ताट घासावा ना मग.
घसलेलं होतं त्या दिवशी बेटा. थांब.
मन करते खायचं.
त्याला पाणी दे, मी लॉक लावून आलो.
खूप गोड आहे. विराट, बाबांना हक केलं ना? काय बोलले बाबा?
बाबा, दादा लवकर या.
बाबांनी हक केलं?
हो.
आजीने?
हो.
तू केलं?
हो.
गुड. तुम्ही केलं?
नाही, मी नाही केलं. बाहेर होतो ना मी. माझ्या लाईफमध्ये पप्पांना एकदाच हग केलेले आहे. मम्मीला करतो नेहमी, पप्पांना एकदाच केलेलं आहे. तू आल्यापासून करायला लागलो. आणि पप्पांना लाईफमध्ये एकदाच हग केलं होतं.
मम्मीला आधी कधी हक केला होता तुम्ही?
कधीच नाही. तू येण्याच्या आधी नाही, कधीच नाही केलेलं.
लहानपणापासून? लहानपणापासून एकदाही नाही? त्याच्यानंतर?
तू आली, तू सांगितलं मम्मीला हग करत जायचं, छान वाटतं. मग आपण बाहेर जायचो ना आपल्या प्रोग्रामसाठी, मग तेव्हापासनं सवय पडली हग करण्याची. मग त्याच्यानंतर पप्पांना एकदा लाईफमध्ये हग केलं होतं. तू सांगितलं होतं तुम्ही हग करा पप्पांना. पप्पांची तब्येत बिघडली होती बघ हॉस्पिटलमध्ये, एन्जिओग्राफी केली होती तेव्हा.
आता परत मोमेंट येईल एकदा. तो मोमेंट मी घडवून आणेल, तेव्हा तुम्ही हक कराल पप्पांना.
Thank you so much.
म्हणून विराटला मी ती सवय लावते, कारण मुलांचं कसं आहे ना की मुलं आहे ना, म्हणजे एक आहे पहिल्यापासनं की मुलं हग करायला खूप असं हिचकिच करतात, इझिली वडिलांना हग नाही करत किंवा मम्माजवळ तर जातच नाही. म्हणून मला विराटला आत्तापासूनच सवय लावते मी की विराट गुड बेटा गुड.
मला सवय लागली पण.
तर मुलं कसं म्हणजे जसं जसं ग्रो करतात ना, तर त्यांना सवय असली ना तर मग एक टाइम येतो की त्यांना असं लाजायला नाही होत किंवा एक अंग चोरतात मुलांना. माहित नाही, ते मुलंच सांगू शकतात, मी नाही सांगू शकत. पण मी ह्यांना पण बघितलंय की हे पप्पांच्या मम्मींच्या खूप लांब लांब असायचे पहिल्यापासून. तर लांब म्हणजे मुलं ग्रो कर आत मनातनं खूप क्लोज असतात, मनामधनं खूप रिस्पेक्ट असतो मुलांना. आतच लागत नाही,
नजर लावायला कोण बॅटरी लो का?
काय माहिती. कसं आहे ना की मुलांना का वडिलांना हग करायला इतका विचार करावा लागतो किंवा आईच्या जवळ जायला इतका का विचार करावा लागतो जेव्हा मुलं ग्रो करत असतात आणि मोठे होतात, त्यांची लग्न होतात. आईसाठी इवन वडिलांसाठी पण मूल कितीही मोठं होत, भले त्याला 3-4 मुलं होत, भले त्याचं वय हो, पण आई वडिलांसाठी त्यांचं मूल लहानच असतं नेहमी. मुलंच त्यांच्या भावना सांगू शकतात की त्यांना काय इतका विचार करावा लागतो. मी यांना खूप बऱ्याचदा विचारलेलं तर हे एक्सप्लेन नाही करू शकले. रिस्पेक्ट खूप असतो आतून, खूप त्यांच्यासाठी प्रेम असतं आणि मुलांचं आई वडिलांवर खरंच खूप प्रेम असतं, पण ते एक्सप्रेस नाही करतायत जितकं मुले एक्सप्रेस करतात. म्हणून मी विराटला लहानपणापासून सवय लावते की त्याला मोठं झाल्यानंतर विचार करायला नको लागायला की मी आईला हग करू की नाही, मी आजोबांना आजीला हग करू की नाही. आजोबा आजींच्या नातवंड असतात क्लोज. तर विराट कुठेही जातो, बाहेर जातो, तर त्याला मी आठवण करून देते, विराट पहिले हग कर, पहिले पाया पड. चांगलं जर का चांगलं कार्य करायला जातोय तर आजी आजोबांच्या आणि आईवडिलांच्या पाया पडायचं की जेणेकरून आपलं जे पण काम आहे ते सक्सेस होतं. अशा गोष्टींची सवय मी त्याला लावते. तर तो नेहमी कुठेही बाहेर जातो, पहिले आजी आजोबांना रिस्पेक्ट, म्हणजे त्यांना हग केलं की आजी आजोबांचा नातवंडांमध्ये इतका जीव असतो, इतका जीव असतो. नातवंडांचा छोट्यामधलं छोटं ॲक्शन पण आजी आजोबांच्या मनात मोठं घर करून जातं आणि ते खूप मनातून हॅपी होतात. तसं मी आता पण माझी आजी आजारी आहे, म्हणजे माझ्या आजी आजोबांना मी एवढं जवळून बघते, तर त्यांची नातवंड जेव्हा त्यांच्या जवळ जातात तर त्यांना ती गोष्ट खूप कौतुकास्पद वाटते आणि ते खूप हॅपी असतात. तर तसंच विराट करतो तेव्हा त्याचे आजी बाबा खूप खुश होतात. आणि आता आम्ही निघालोय, अर्धा तासात आम्ही तिकडे पोहोचू, मग आमचं दर्शन होणार, त्याच्यानंतर आजीसाठी आशीर्वाद घेऊन मी आजीकडे जाणार. आजीची आठवण आली की लगेच आजीचा चेहरा डोळ्यासमोर येतो. तर खूपच आहे, ऑलमोस्ट 100 होणार आहे. तर स्टार्टिंगच्या डेजमध्ये खूप वाईट, म्हणजे इतकं वाईट वाटायचं. आणि आपण आपलं असं असतं ना की आपलं मन भरत नाही, आपल्याला किती भेटलं तरी आपल्याला गोष्टी पाहिजे असतात, आपण फुलफिल नसतो. म्हणजे स्पेशली आपल्या फॅमिलीबद्दल आपण गोष्टी एक्सेप्ट नाही करू शकत. जसं आजी बाबा, मी खूप नशीबवान समजायचे की माझे आजी आजोबा, माझी मी एवढी मोठी झाली आहे, मला मूल झालं आहे, माझं लग्न झालं आहे, अजूनपर्यंत मी प्राऊडली असं बोलू शकते की मला माझ्या आजी आजोबा दोघंही आहेत. आणि त्याच्यामुळे अजून पण आजी आजोबांना कधी पण बरं नाही वाटलं तर ती गोष्ट मनाला खाते की ते आता ओल्ड होत आहेत, आजारी पडतायत आणि एक दिवस ते आपल्या लाईफमधनं जाणार आहे, तर ही गोष्ट एक्सेप्ट करायला थोडं जड जातं. पण आता जसं तिला त्रास होतोय, जसं ती अंथरुणात पडली आहे, तिची बॉडी पॅरलाइज झालेली, तर स्टार्टिंगच्या डेज खूप त्रास झाला. पण आता पॉझिटिव्हली कुठेतरी विचार येतो, जसं आता श्रावण चालू आहे, मंदिरात जाणं, आशीर्वाद नेणं, तिच्याकरता तीर्थ नेणं, तर पॉझिटिव्हली एका साईडने विचार केला ना तर आता असं वाटायला लागलंय की यार आपण एज होतं तर त्या सोलसाठी एक नवीन जन्म पण तर पाहिजे असतो. सोल कधीच जात नाही पण बॉडी ओल्ड होते, तर त्याच्याकरता त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी काहीतरी नवीन जन्म होणार किंवा त्याच्याकरता काहीतरी चांगलं होणार. तर या साईडने जर का विचार केला तर असं वाटतं की यार त्रास होतोय, तर आजीला या त्रासातनं भगवंताने लवकर मुक्त करायला पाहिजे आणि तिच्या ते जे सोल आहे त्याच्या पुढच्या वाटचालीला ते लागून जातं. कारण असं आपल्या माणसाला बघणं पण खूप हेवी असतं, त्रास होतो त्याचा खूप. आणि मी हे सगळं माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा बघतेय. मला असं वाटतं की आजीसाठी जेवढा आशीर्वाद घेता येईल, जेवढं मागता येईल, जेवढी सेवा करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो. आणि आज अचानक, खूप अचानक ठरलंय की त्र्यंबकेश्वरला जावं आणि आशीर्वाद घेऊन आजीकडे जावं आणि तिकडे आजीकरता आशीर्वाद घ्यावा. तर परिस्थिती तशी नव्हती, पण स्टील आपण जेव्हा टाइम काढतो किंवा आपण जेवढं ट्राय करतो तर ती गोष्ट पॉसिबल होतेच. सो परिस्थिती नसतानाही आम्ही बरोबर मॅनेज करून तिकडे जातोय आणि तसंच तिकडचं तीर्थ घेऊन आम्ही आजीकडे जाणार आहोत. मी शेजारी बसले, एवढं शेजारी बसून पण मला दिसत नाही. आपले डाडा ड्राईव्ह करताय, तू मागे बसला तरी तुला भीती वाटते. आपले डाडा किती स्मार्ट आहे बघ.
ते झाडं पुढे बसते.
तू ना, तू माझा बाप आहे तू.
आपले डाडा हिरो आहे की नाही?
नाही माहिती.
माझ्यासाठी तर माझे डाडा हिरोच आहे. आपले डाडा, माझे हिरो डाडा.
I love you.
तुला बनायचंय की नाही हिरो? तू मोठं झालं असं ड्राईव्ह करणार की नाही? हिरो बनणार ना?
हो.
ना ना नाही विराट, चालू गाडीत असं नाही करायचं. विराट, मागे जा, मागे जा. तुला किती वेळची बोलवत होती मी, आला का तू? किती मगाशी दादाला विचार. चालू गाडीत असं नको करू. परत असं वागशील लाईफ मध्ये? पूर्ण लाईफ मध्ये परत असं वागशील? प्रॉमिस कर, प्रॉमिस, प्रॉमिस कर.
God promise.
नालायक कुठला.
तुला बोललो होतो ना.
घरामध्ये शुभ कार्य असलं तर आणि कटकटी होती, काही बाधा आल्या, आपण लक्ष्मी कमवतो, घरात ठेवतो, बँकेत ठेवतो, पण ती लक्ष्मी नांदत नाही, इकडे तिकडे निघून जाते. असं काहीतरी होत असेल तर या महादेवाला कुरुची लावा.
बच्चू, हे इकडे जायचं आहे आपल्याला. कार इकडे.
थंडी, थंडी, खूप जास्त थंडी, एक्स्ट्रीम लेवल थंडी आहे. मोठा खायचा. कोवळं घ्या.
एक चाहिए.
एक चाहिए.
इसका यार थोड़ा सा तोड़ के दे देना, इसमें लगा दो सब कुछ.
भेटलं तर भेटलं, कारण इथे उपवासाचं असतं ना.